नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या पावडर MilkOut याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या MilkOut Powderचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे केला पाहिजे, त्यासोबतच या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, कारण मित्रांनो या ज्या पावडरचे फायदे आहेत ते अतिशय सुंदर आहेत आणि आपल्याला आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपले उत्पन्न वाढवण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा फायदा या पावडरचा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या पावडर मिल्कआउटमध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये herbal galactogogue fortified with minerals म्हणजेच काही आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत, ज्यामुळे या पावडरचा कुठल्याही प्रकारचा जो काही साईड इफेक्ट आहे तो आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळत नाही. त्यासोबतच या पावडरचा वापर खास करून आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत, यामध्ये आपली गाई असेल किंवा म्हैस असेल, तर त्यांच्यामध्ये आपण या MilkOut Powderचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या MilkOut Powderचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस आपण या MilkOut Powderचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये करतो तर त्यांच्यामध्ये मित्रांनो त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या MilkOut Powderचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही कारणामुळे त्यांचे दुधाचे उत्पादन जर कमी झालेले असेल तर अशा पशूंमध्ये देखील आपण या MilkOut Powderचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांचे जे काही वासरू असेल तर ते एक्सपायर जर त्या ठिकाणी झाले तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध उतरण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्या पाना चोरीच्या समस्या पाहायला मिळतात किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे ते कमी झालेले असते. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण या MilkOut Powderचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये नक्की करून पहा. आपल्याला आपल्या पशूंमध्ये या सर्व ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या पावडर मिल्कआउटचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, आपण या पावडर मिल्कआउटचा वापर आपले जे व्यालेले पशु असतात तर त्यांच्यामध्ये जर कुठलाही आजार झाला त्यामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन जे आहे ते कमी झालेले असेल तर त्या पशूंमध्ये सुद्धा आपण या पावडर मिल्कआउटचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये बरेचसे मेटाबॉलिक आजार होण्याचे चान्सेस असतात किंवा मास्टायटिस सारखी जी काही समस्या आहे तर त्या देखील आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप साऱ्या पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध हे कमी झालेले असते तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या पावडर मिल्कआउटचा वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांचे दूध लवकरात लवकर वाढवण्यासाठी देखील या MilkOut Powderचा त्या ठिकाणी खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर मिल्कआउटचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे ते वाढत नसेल तर अशा पशूंमध्ये देखील आपण या पावडर मिल्कआउटचा वापर करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंमध्ये मिनरल मिक्सचरचा वापर असेल किंवा लिक्विड कॅल्शियमचा वापर करतो, परंतु तरीही आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे दूध आहे ते पूर्ण क्षमतेने आपले पशु आपल्याला देत नाहीत. तर त्या ठिकाणी जर मित्रांनो आपण या पावडर मिल्कआउटचा वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी या पावडर मिल्कआउटचा त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये दूध वाढी संबंधित कुठल्याही अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर मिल्कआउटचा नक्कीच वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, आपण या MilkOut Powderचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन जर कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर मिल्कआउटचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो किंवा वातावरण बदल झाला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला असतो. तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण या पावडर मिल्कआउटचा त्या ठिकाणी जर वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना दूध चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी देखील या पावडर मिल्कआउटमुळे खूप चांगले फायदे हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, या पावडर मिल्कआउटचा वापर आपण आपले जे दूध देणारे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. यामध्ये मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये जर दूध वाढीच्या समस्या असतील, आपल्या पशूंचे दूध हे पूर्णपणे उतरत नसेल, आपले पशु जर पाना चोरत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा शारीरिक स्ट्रेस आलेला असेल त्यामुळे आपल्या पशूंचे दूध उत्पादन कमी झालेले असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांची वासरू असेल किंवा वगरू असेल ते जर एक्सपायर झालेले असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपण या पावडर मिल्कआउटचा त्या ठिकाणी आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो.
मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंना जर कुठले इतर कॅल्शियम असेल किंवा मिनरल मिक्सचरचे सप्लिमेंट असतील त्यांच्यासोबत देखील आपण या पावडर मिल्कआउटचा आपल्या पशूंना उपयोग करू शकतो. मित्रांनो, ही जी मिल्कआउटची पावडर आहे ही 300 ग्रॅमची एक डब्बा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या पावडरचा जो काही डोस आहे तो आपण 15 ग्रॅम सकाळी आणि 15 ग्रॅम संध्याकाळी याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही समस्या त्या ठिकाणी जर दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण या पावडर मिल्कआउटचा वापर नक्की करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.